श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वामींना करावयाची अशी प्रार्थना मी तुम्हाला आज सांगणार आहे. ही प्रार्थना केल्याने मग स्वामी नक्की प्रसन्न होतील. ही प्रार्थना स्वामींजवळ बसून म्हणायची. ती प्रार्थना अशी: हे स्वामीराया, आयुष्यात खूप दुःख संकट चालूच आहे, पण स्वामीराया माझ्या आयुष्यात सुख आले तर मला तुझा विसर कधीच पडू देऊ नकोस. स्वामीराया, कोणाचं मन दुखेल माझ्याने तसं माझ्याकडून काम करून घेऊ नकोस. माझ्या हातून कोणाचे तरी चांगले करून घ्या. मी वाईट मार्गावर जात असेल तर स्वामीराया मला तिथं आड घाला. जी सेवा तुम्ही माझ्याकडून करून घेत आहात त्यात खंड नका पडू देऊ. येणारा दिवस कसा येईल हे मला माहीत नाही. माझ्यासाठी काय योग्य आणि माझ्यासाठी काय अयोग्य हे फक्त तुम्हालाच माहीत आहे. हे स्वामीराया, कोणाविषयी माझ्या मनात द्वेष तिरस्कार ठेवू देऊ नका. कोणाशी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची बुद्धी द्या आणि कायम सर्वांच्या पाठीशी राहा. हे स्वामीराया, मी सकाळ संध्याकाळ न विसरता तुम्हाला मुजरा करेल अशी मला बुद्धी द्या. माझ्याजवळ कितीही पैसा आला तरी माझ्या मनात लोभ, मोह, तिरस्कार, पैशांचा लोभ कधीच येऊ देऊ नका स्वामीराया. तुमचे स्मरण माझ्या मनामध्ये नेहमी असू द्या. आजचा दिवस तुम्ही मला दाखवला त्यासाठी कोटी कोटी धन्यवाद. येणाऱ्या दिवसांमध्ये माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या. माझ्याकडून काहीतरी सत्कर्म करून घ्या. कोणाची काही मदत माझ्याकडून नक्की करून घ्या. हे स्वामीराया, तुम्ही माझ्यासाठी जे कराल ते माझ्यासाठी योग्यच असणार हे मला ठाऊक आहे. माझ्या ओठावर तुमचे नाव सदैव असू द्या स्वामीराया. हेची दान देगा देवा, तुझा कधी विसर न व्हावा. स्वामी माऊली, मला प्रेमळ दृष्टिकोन द्या, सहकार्य करणारे हात द्या, सन्मार्गावर चालणारे पाय द्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे कार्य पोहोचवण्याची मला ताकद द्या.
आणि सदैव तुमचे स्मरण करणारे मन द्या. हे माऊली, माझ्याकडून दिवसात एक वेळा तरी कोणाचे चांगले कर्म करून घ्या. हे स्वामी माऊली, मला नेहमी तुमच्या पायावर राहू द्या. हे स्वामी माऊली, तुमच्या कृपेची सावली सर्वांवर राहू द्या. तुमच्या कृपेछायेखाली सर्वांना आश्रय द्या. हे स्वामी माऊली, मला सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. हे माऊली, मी जास्तीत जास्त तुमचे नामस्मरण करू शकेल अशी मला बुद्धी द्या. माझ्याकडून कोणते वाईट कर्म होणार नाही अशी सुद्धा मला बुद्धी द्या. लहान मोठ्यांविषयी माझ्या मनात नेहमी आदर सन्मान राहू द्या. अजून काय मागू स्वामी राया, तर इतकंच द्या की मी कितीही वर्ष जगो पण मला नेहमी तुमच्या सेवेत राहू द्या. माझ्याकडून जशा सेवा तुम्ही करून घेत आहात तशा सेवा दुसऱ्यांकडून सुद्धा करून घ्या. हे माऊली, दुःख संकट त्रास हे येतच राहणार आहे, पण त्या दुःख त्रासांमध्ये माझं मन स्थिर राहील एवढीच मला बुद्धी द्या. मी ते दुःख त्रास सहन करू शकेल एवढी मला सहनशीलता द्या स्वामी. स्वामी आई, सर्वांवर तुमचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहू द्या. माऊली, हेची दान दे गा देवा, तुझा कधी विसर न व्हावा. इतकंच दे मला दान देवा की मला कधीच तुझा विसर नका पडू देऊ. हे राया, स्वामी राया, सर्वांशी कायमस्वरूपी पाठीशी उभी राहा. आणि तुमचं वाक्य, हे वाक्य सर्वांच्या स्मरणात राहू द्या, ते म्हणजे हम गया नहीं जिंदा है आणि भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. इतकं जरी ऐकलं तरी मनामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते स्वामी राया. असं वाटतं की स्वामी सदैव तुम्ही आमच्या सोबत आहात, आमच्या पाठीशी आहात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सेवा जास्तीत जास्त सेवा करा स्वामींची.